चावला पाहिजे रे.
यो बघा कुठे मोठ्या बघा किती.
यो मोठ्या. हा जाम हालत खराब झालेली.
तर मित्रांनो, आता आम्ही बंद करतोय. आता इथं
ते हे आता पियाला पाणी काढायला घेतलंय.
उतरला असेल ना खाली.
हे पाण्याची वाट बघतायत आणि त्याचं तर वेगळंच काय चालू असतं. काय बोलतो,
अरे भाई मस्त हवा सुटलेली गार, एवढा इथं थंडावा निघून गेला, वाटतच नाही भाई दमलो म्हणून इथे एवढं असं
एक गरमी नाही निघून गेली, थंडावा निघून गेलाय, आता गरमी येते.
मस्त वाटतंय, भारी भाई वाटतंय. शिकून घ्या वारा पण मस्त
तिथे उभा राहून बघ असा वन
द्वेषला चक्कर आले. द्वेष
इथं
हम्म.
इकडे बघ, इकडे इकडे याच्यावर हात ठेवते
अरे
थांब रे, थांब थोडा झोपू दे.
पाण्यासारखा बघ. अरे इथं हात ठेवा
असं होय.
हालत टाईट आहे पोरगा. हे चक्कर आले रे याला.
तिकडे बघ त्या गडाकडं
थांब रे.
दिसून येतोय.
तर मित्रांनो खाली उतरतोय मी.
परंतु आम्ही आमचा प्रवास असंच सुरळीत आणि सावकाश पद्धतीने चालत ठेवू.
कसं जायचं रे, उंच वाटतं जाम.
एक नंबर क्रॉस
जाऊ दे हळूहळू जाऊ दे, घासून घासून जाऊ दे.
भाऊ भाऊ शिड्या बघून काय वाटतंय?
मोबाईल ठेव खिशात.
मस्त.
खाली पडलो ना.
जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील देरे या गावात आलेलो आहे. तर आज आपण गोरखगड किल्ल्याला एक्सप्लोर करणार आहोत. तर तुम्ही पुढे बघणार आहात ब्लॉगमध्ये काय काय झालेलं आहे आणि वरती काय काय पाण्याचे ठिकाण आहेत. तर भेटूयात पुढे ब्लॉगमध्ये.
गोरखगड हा महाराष्ट्रातील चित्तथरारक दुर्गमध्ये येतो. तर या दुर्गाचे नाव हे नाथ संप्रदायाच्या गोरक्षनाथ यांच्या नावावरून ठेवण्यात आले आहे.
तर मित्रांनो, थोडं वरती चढून आल्यावरती आता पाठीमागे विठ्ठलाचं मंदिर लागलेलं आहे. तर आपण आता देवाचं दर्शन घेऊ आणि मग गड चढायला सुरुवात करू. आत्ताच देवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि गडावरती जाण्यासाठी बॅक साईडने रस्ता आहे, तर आपण बॅक साईडने जाऊयात. आता ह्या बाजूने गडावरती जाण्यासाठी मेन मार्ग
मार्ग मुख्य मार्ग
गोशाला पण आहे
हा
हा इकडून आहे का?
छोटीशी, ही छोटीशी गोशाला आहे,
हाच मुख्य मार्ग आहे. ही छोटीशी ते गोशाला पण आहे. आता आपण वरती जायला सुरुवात केलेली आहे.
सुरुवात होते.
बघणार बघ ना बॅक साईडला पण.
प्रत्येक ट्रेकला घाबरतो, आज पहिल्यांदा न सांगता आणलाय.
मित्रा माणूस
सरप्राईज.
हा कोतलीगडला होता ह्यो. कोतलीगडला गेल्यानंतर किती पाच दहा मिनिटानंतरच ना, पाच दहा मिनिटानंतर असले दमलेले की त्यांना काठ्यांच्या सपोर्टने वरती न्यावं लागलेलं. तो आज पूर्ण उत्साहामध्ये.
तो त्या पूर्ण उत्साहामध्ये होता की ट्रेकला जाणार म्हणून मी
काय नाही, जिम लावले जिम.
जिमची पावर आहे बोलतो. थोडं वरती चढून आल्यानंतर सह्याद्रीचं सुंदर असं रूप आपल्याला पाहायला मिळतं.
आलो वरती नाही.
आत्ताशी गड चढायला पाच दहा मिनटं पण नाही झाले, सर्वांची हालत एवढी खराब झाली की सर्व घामाघूम झाले.
दीपक इथे पडते ना.
पूर्ण पूर्ण घाम असा चेहऱ्या चेहऱ्यामधनं खाली पडून राहिलाय. बघू अजून पुढे अजून किती टाईम लागणार आहे आपल्याला चढायला. इथे सर्वांची हालत तर आत्ताच खराब व्हायला सुरुवात झालेली आहे. आमचा एकदम शेवटी मेन ब्लॉगर, मोठा यूट्यूबर, मोठा यूट्यूबर आहे.
दीपक कदम.
गया है हम जंग लड़के रहेंगे.
त्याचा कॉन्टेंट काय आहे ते अजून आम्हाला पण नाही समजलं.
ते लास्टला समजणार ते आता हे आहे.
सकाळी निघाल्यापासून त्याचा शूट चालू आहे, पण अजून काहीच समजलं
सध्या गुप्त आहे.
आतापर्यंत चार पाच तासाचा झाला असेल.
नाही नेमका तो शूट काय करतोय.
तुला खुश ठेवलं असतं.
एवढ्यातच अर्ध्या तासाचा ट्रेक पण कंप्लीट नाही. सर्वांची हालत जाम खराब. आणि आता आपल्याला आपलं फायनल डेस्टिनेशन म्हणजे गोरखगड दिसायला सुरुवात झालेली आहे. झाडांच्या मागे दिसत नाही, पण तो सुलका दिसतोय, तो आज आपल्याला एक्सप्लोअर करायचा आहे. त्याच्या खास कारण म्हणजे त्याच्या पंच्याऐंशी डिग्रीमध्ये असलेल्या पायऱ्या. ट्रेकच्या ठिकाणी असे डस्टबिन ठेवलेले आहेत, तर सर्वांनी जे खायला किंवा पाण्याच्या बॉटल घेऊन येता तर त्या डस्टबिनमध्येच टाका, इकडे तिकडे टाकू नका. आता आपला तीस ते चाळीस मिनटाचा ट्रेक करून झालेला आहे आणि आता आपल्याला गड दिसायला सुरुवात झालेली आहे. हा बघा,
नाही, झूम नाही होणार आपला. फाय एक्स टेन एक्स.
होय, सुंदर असा गोरखगड. तुम्हाला ट्रेकच्या दरम्यान काही सुंदर अशी फुले आणि सुंदर असं दृश्य पाहायला मिळेल.
तुम्हाला इथून पण दिसतील थोडीशी.
तर सह्याद्रीमध्ये फिरण्यासाठी येण्याचं हे एकमेव कारण, स्वर्ग सुख म्हणतात ना, तो हाच तो सह्याद्री.
तिथं पण आहे इथं म्हणून भारी आहे.
ती
ही बघा घर इथं खालती आहेत.
खालनं इथनं ट्रेक चालू केलता, आता इथपर्यंत पोचलोय आणि हे आपलं
ही बघा
खूप लवकर आपण अंतर गाठलेलं आहे.
फायनल डेस्टिनेशन दिसत आहे.
त्याचप्रमाणे पुढच्या प्रवासाला यावरून म्हणा एक एक सुझाव देऊ इच्छितो म्हणायचं, आपले पाऊल ठेवताना नेहमी मागे वळून बघायचे. चल
हे बघा आमच्या हाडाची ट्रॅकर दमले तिथून थांबले.
त्यांना हे दे ना, एक सल्ला दे आपले.
छत्रपती शिवाजी महाराज के
जय.
हेच तो असंख्य सुंदर असा सह्याद्री.
केतन चढवल ना व्हिडिओ काढ.
आता बऱ्याच उशिरानंतर सावली, बऱ्याच उशीर उशिरानंतर सावली भेटलेली आहे, त्यामुळं थोडं बरं वाटतंय. पण उन्हात आणि चढाव असल्या कारणामुळे गरमीत जाम हालत सर्वांची खराब झालेली आहे.
गारवा गारवा आता गारवा वाटतो आणि आता मी सावलीमध्ये आलो. त्यामध्ये पाऊस पडलेला आहे.
त्यात पाण्याच्या बॉटल पण सर्व संपलेल्या आहेत.
झाडाला पण थोडे पडले.
आता वरती जाऊन पाण्याचा टाका असलं तर ठीक. आता रस्ता चुकलेला नाही आहे, फक्त झाडी पूर्ण दाट झालेली आहे, त्यामुळे समजत नाही नेमका रस्ता कुठं आहे.
हा फाटा अरे का एवढा एवढा मागे नको, पाण्याचं तो जाईल तुला दिसणार नाही.
तरी पण आता आपल्या मागे आपल्याला किल्ला दिसतोय, पण अजून तरी पण खूप वरती जायचं बाकी आहे.
ठीक आहे आमच्या माहिती आहे भारी किल्ल्यावरच आहे.
हे आता
महाराष्ट्र वन विभाग हे बघायची माहिती आहे.
गोरखगडाविषयी थोडीफार माहिती इथे लिहिलेली आहे, ती आल्यानंतर वाचा.
मुरबाड
आणि
लक्ष द्या. आता आपण इथे पोहोचलेलो आहे. इथे दुर्गा मंदिर, दुर्गा मंदिर आणि आणि शनिदेवाचं इथे मंदिर आहे. तर आपण दर्शन घेऊया आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूयात. ते पण आपल्याला थोडंफार काय देवदेवतांचे पायाचे ठसे आणि महादेवाचे पिंडसुद्धा बघायला मिळते. हे आपले किल्ल्याच्या अगदी पायथ्याला आहे.
ऍडजस्ट होतो
आता आपल्या थ्रिलिंग आणि डेंजरवाला ट्रेकला आता सुरुवात होणार आहे.
एखाद व्हिडिओ वाटले
प्रथमेशची काय प्रथमेश
रोज चालू करू, म्हणजे कसं रोज होत जाईल.
काय प्रथमेश
जशी कंटेंट वंटेंट कॉमेडीला बघ
काय प्रथमेश बघून कसं वाटतंय?
थोडीशी थोडी भीती वाटते. आता बघू, बघण्यात आणि करण्यात खूप फरक आहे, समजेल आता.
आता इथे पुढे एक गुफा आहे, आपण ती गुफा एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करूयात. बघूयात तिथे काय आहे नेमकं.
चांगली जागा बघून घ्या, तुम्ही गावात पण येऊ शकता. पाय चालला का तुमची तुम्ही घेऊ शकता.
गुफेमध्ये तर काय नाही, फक्त ही अशी थोडीफार बसायला जागा आहे, बाकी दुसरं काय नाही.
इतर आमच्यामध्ये काय आहे सांगू शकतोस काय तू? ब्लॉगर आहे, पुढे मी असणार, पाठी नाही सांगणार.
व्हिडिओ एकातच काढली ना.
व्हिडिओ एकातच झाले. आता मोस्ट थ्रिलिंग अशा ट्रेकला सुरुवात होणार आहे.
आता आता मस्त.
आता आपल्याला वरती पूर्ण एक्सप्लोअर करायचं आहे.
आता तर मेन ट्रेकची सुरुवात ही बघा.
हा साईड हा
ट्रेकची चालले
एक तो परवा मला यायला जायचं.
जाम हालत खराब झालेली आहे.
सर्व सेट करतात तिथे, आता ते चालले. तर तर मित्रांनो आता आम्ही बंद करतोय आता, इंस्टावर लाईव्ह जातोय आम्ही डायरेक्ट.
चले मोबाईल ठेव आता.
मोस्ट थ्रिलिंग पॅचला आता सुरुवात झालेली आहे. मेन गड जो होता तर आता आपण चढायला सुरुवात करतोय.
मित्रांनो, येताना मॉस्किटो जरूर लावण्या, जा माझ्या.
मस्कुड खूप मच्छर आहे. हा अंघोळ धुवून आला नाही.
नाही नाही
चल, शूज असतील किंवा ट्रेकिंग शूज असतील तेच कॅरी करा, चप्पल वगैरे घालून येऊ नका.
शूज घालून
आणि
आपण पण वरती जाऊया, कारण की पायऱ्यांची कंडिशन बघता सांभाळून सर्वांनी वरती जावा. जा एक पायऱ्या
आजीला दाखव,
हा बघा शिंदे आमचा येतोय.
पाण्याचे टाके,
ब्लॉकसाठी खूप मेहनत.
गरज आहे.
आता
पाण्याचे टाके
अजून एटी फाय डिग्री पायऱ्यांना सुरुवात नाही झाली तरी पण सर्वांची हालत खराब झाली.
मित्रांनो, इथं खाली मित्रा पाणी आहे, पाण्याची टाकी बघायला जाऊया आपण.
थोडं वरती चढून आल्यावरती इथे एक पाण्याचं टाकं आहे.
तिकडेच बघ, तिकडेच बघ, थोडं थोडं इकडे समोर.
आता आपण बघूयात तिथे पाणी आहे की नाही. जायला तर रस्ता नाही आहे, पण आपण सर्व गोष्टी आल्यात तर सर्व गोष्टी एक्सप्लोअर करूयात. असं स्लिपरी झालं असेल तर व्यवस्थित बघून जा, कारण की पाय स्लिप होण्याची खूप शक्यता आहे. इथे पाण्याचं टाकंसुद्धा आहे. पाणी खराब आहे, पिण्यायोग्य नाही आहे, पण पाण्याचं टाकं आहे. आणि हा असा असंख्य सुंदर असा सह्याद्री,
पिण्याचे टाके.
छोटा असा रस्ता आहे आणि स्लिपरी पण झालेला आहे, त्यामुळे जाता येताना सावकाश जावा आणि सावकाश येवा.
आता पाऊस आहे तर ठीक आहे, पाऊस चालू झाला तर इकडनं येऊ नका, पाणी पडतं त्या गलगल चिखल.
पाऊस पडल्यावरती एवढी काळजी घ्या फक्त.
यहाँ से गिरने के बाद दुनिया का कोई भी डॉक्टर आपको जोड़ नहीं सकता. ये मेरा सब,
चला आता
पडण्यासारखं नाही आहे बट परंतु पण पायऱ्या नाही आहेत प्रॉपर, त्यामुळे थोडंसं चढताना लक्ष देऊन चढा, कारण की पायऱ्या नसल्यामुळे पाय ठेवायला प्रॉपर अशी ग्रीप भेटत नाही.
ये मेरी जुबान है. तुम फिक्र मत करो, अपने कमर अपने कदम
आता आपण वरती जाऊया.
चल पडला बघ, असती जा असती जा.
नाही एवढं लवकर नाही पडणार आहे. ज्या हालत खराब झाली
चला हळूहळू पुढे चला. चल तिथे पुढे.
पण
तुम्ही पुढे चला, माझ्या माझ्या हिशोबाने तुम्ही आतमध्ये समोर, तुम्ही येत नाही माझ्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये.
खूप दम पण लागत चाललेला आहे, परंतु सर्व एक्सप्लोअर करायचं आहे.
हे बघा मित्रांनो,
जाम भयानक अशा पायऱ्या आणि असंख्य सुंदर सह्याद्री. आता आपण गडाच्या मुख्य दरवाजापाशी येऊन पोचलेलो आहोत. पूर्ण सागवानी सागवानी लाकडाचं दरवाजा बनवला, नवीन दरवाजा आहे हा.
किती जुना दरवाजा असेल रे.
आता वरती जाऊन पूर्ण एक्सप्लोअर करणार जाऊ. जा जा हालत खराब झाली गरमीमुळे आणि अजून खूप वरती जायचं आहे.
मस्त मजबूत आहे दरवाजा.
आणि हे सह्याद्रीचं निसर्गरम्य असं दृश्य.
आता आपण वरती चढून आलेलो आहेत.
माझी पण काढ तिकडे जाताना.
इथे अजून एक पाण्याचं टाकं पाहायला मिळते. ते पाणी पण पिण्यासारखं योग्य नाही आहे, पण पूर्ण पाणी खराब झालं आहे.
नाही
इथे एक छोटीशी अशी गुफा आहे
बोटं घालायला आहे, बोटं घालायला आहे, हे बोटं घालायला आहे, हे बोटं घालायला आहे,
मोटरांसाठी. इथे खोबणी पण केलेली आहे. तर याच्या आधारे तुम्ही वरती जाऊ शकता.
पकडाय.
मी काय बोटं घाल तिथे.
असं काय एवढं अवघड असा ट्रेक नाही आहे, पण काळजीपूर्वक जा वरती.
पाय चला पुढं.
आपल्याला मच्छिंद्रगडसुद्धा प्रॉपर दिसतो
हा मच्छिंद्रगड आहे.
हा समोरचा मच्छिंद्रगड आहे.
आणि हा गोरखगड.
ते दोघं गुरु शिष्य होते.
आता वरती आल्यानंतर येथे अजून एक पाण्याचं टाकं लागतं, ते पाणीसुद्धा खराब आहे. परंतु आता थोडी पण हवा पण येत नाही.
ऑक्सिजन लेवल कमी झाले.
काय नाही, ऑक्सिजन लेवल हायतीच आहे.
खूप भाऊची हालत खराब झाली.
भागून चार खराब झाले आमच्या.
वरती आल्यानंतर थोडं वरती आल्यानंतर अजून एक पाण्याचं टाकं आणि एक आपल्याला गुफा पाहायला मिळते इथे. हे कोणतं देवाचं मंदिर आहे ते माहीत नाही, पण इथे पण मंदिर आहे
छान आहे. वरनं वॉटरफॉल खोलतो एवढं मी नक्की सांगू शकतो, पण तुम्ही बघू शकता.
आणि छान आहे. आणि अजून एक इथे पाण्याचं टाकं आहे ते, कारण की आता दुपार होत चालली, साडे अकरा बारा वाजत आलेत, त्यामुळे ऊन पण खूप वाढणार आहे आणि एकतर आधीच आपल्याजवळचं पाणी पण संपलेलं आहे.
गेलो होतो त्याला असं नदीच्या हे होता.
त्यामुळे आपण लवकरात लवकर वरती जाऊयात आणि पूर्ण गड एक्सप्लोअर करूयात. चलो आगे. आपण थोडं वरती आलेलो आहेत, तर इथे एक आपल्याला खूप मोठी अशी गुफा पाहायला मिळते. हिच्यामध्ये तुम्ही रात्रीचं स्टे वगैरे टेंट वगैरे लावून जेवण वगैरे इथे बनवू शकता. खूप अशी मोठी गुफा आहे. इथे आरामात स साठ ते सत्तर लोक आरामात राहू शकतात, एवढी मोठी गुफा आहे. आणि पुढे आपल्याला मच्छिंद्रगड पाहायला मिळतो आहे. आता इथे बरेच असे पाण्याचे टाके आहेत, परंतु सर्व पाण्याचे टाके खराब झालेले आहेत. इथे एक आहे आणि तिकडे एक आहे आणि इथे एक पाण्याचं टाका आहे, ते पाणी पिण्यायोग्य आहे. तर कोणी जर पाणी वगैरे नसेल आणलं तर इथे पाण्याचे टाके आहे, तर तुम्ही ते पाणी पिण्यासाठी यूज करू शकता.
भरा बाटले
आता आपण आपल्या मेन ट्रेकला सुरुवात करणार आहोत, जिथे पंच्याऐंशी पंच्याऐंशी डिग्रीच्या पायऱ्या आहेत.
सर्व रस्ता काही थोडा हार्ड आहे.
ते जास्त करून ट्रेकर ते एक्सप्लोअर करण्यासाठी येतात. आता आपण वरती जाऊन त्या पायऱ्या एक्सप्लोअर करणार आहोत. आणि प्रथमेशला तो दादा तिथे बोलला की सांभाळून जावा, त्याचं तोंड बघण्यासारखा होता.
अरे याचा पण
मेरी अभी शादी नहीं हुई है.
उसकी अभी शादी नहीं हुई है, ये बात भी सही है.
कोणतरी आहे तो त्या मच्छिंद्र गडावरती जाण्याचा प्रयत्न
काय बोलतोय बघून कसं वाटतंय?
हे आमचे हातात नाहीये.
करतो. बघा, इथं निला बघा, कोणतरी चढतोय वर.
असा जीव वर खाली खाली होतोय. मी नाही.
पण तू पण तू एक्सप्लोर करू शकतोस, आम्हाला विश्वास आहे.
आता कॅमेऱ्याची क्लॅरिटी आमची चांगली नाही म्हणून तो दाखवला तुम्हाला.
हा
तो इथे बसलाय
नाही
जाऊ शकतो वरती, आपण याला घेऊन जाणारच आहोत, त्याचा काही विषय नाही.
आता, तो मच्छिंद्र गडावरती राहायला आला.
तुला त्याच्यासाठीच आणलंय.
हेलिकॉप्टर मागवा लागेल, हेलिकॉप्टर.
मागच्या साईडला अजून एक गुफा आहे, आपण ती पण बघूया. आता अजून एक इथे पाण्याचं टाकं भेटलेलं आहे, हे पाण्याचं टाकं.
तर असं मला वाटतं की
आणि आता चालू केलेलं आहे मेन ट्रेक एटी फाय डिग्रीच्या पायऱ्या.
अभी आएगा मजा है. देखो ये कैसा ऊपर चढ़ रहा है, देखो देखो, हिला हिला के
आता बघू वरती जाऊ किती हालत
चल
आता सुरुवात झालेला आहे.
खराब होते.
चल चल.
आणि हा मागे वातावरण बघा, एक नंबर.
मी आता वर चढतोय. हे बघा,
आपण मेन एक्सप्लोअरला चालू केलेलं आहे
कोण बोलतोय? मी घाबरले बघा, तोंड बघा.
घाम आलाय.
एटी फाय डिग्रीच्या पायऱ्या.
मला पाठीला वर दे असं.
आणि खाली बघू शकता डायरेक्ट कातल खडा, पूर्ण कातलगड
माझी फाटायला लागली.
पकडला ठेवलं.
आहे. सर्वांचेच हालत खराब झालेले आहे, पण
काय नाही, माझा कॉन्फिडन्स लेवल जास्त असतो म्हणून मी कधी हालत हालत खराब होत नाही.
हालत खराब नाही, पण पंच्याऐंशी डिग्रीच्या पायऱ्या आहेत पूर्ण.
देवर
आता वरती आपण पोचलेलो आहोत.
वातावरण टाईट.
वरती आपल्याला एक महादेवाचं मंदिर बघायला भेटणार आहे. ते आधी आपण आजूबाजूचा जो परिसर आहे तो पण बघून घेऊयात.
पोचलो.
आणि एकदा आपण आपल्या फायनल डेस्टिनेशनवरती पोचलेलो आहोत.
फायनली वरती आलो.
ओहो
अरे अरे
महादेव! इथे आपल्याला महादेवाचं मंदिर बघायला भेटतं.
बघा मित्रांनो, कुठं आलोय बघा आपण.
आणि आपण
या लेवलला आलोय आपण आता.
इथे नंदी नंदी महाराजांची मूर्ती आहे आणि इथे महादेवाची पिंड. आता आपण आपल्या फायनल डेस्टिनेशनवरती पोचलेलो आहोत.
पडणार नाही टेन्शन नको घेऊ.
आपल्याला इथे एक महादेवाची पिंड आणि हा भगवा
अरे पडणार नाही, नको टेन्शन घेऊ. बस हात बघ, असे पडेल. मांडीचे, मांडीचे इथे ठेव.
बघायला भेटतो.
असं साईडला साईडला.
आणि हा असंख्य सुंदर असा सह्याद्री.
आला फोटो काढ माझा मस्त.
आता आपला पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करून झालेला आहे.
आम्ही आलो ती पहिले वाट बघ कुठल्या वाटाने आलोय आणि मग तू म्हण म- मला गाणं नेलं तू.
आता आपण खाली उतरतोय. आता आपण भेटू पुढच्याच एका नवीन ब्लॉगमध्ये आणि एका
थांब, कॅमेरा लावू दे.
सोडतो नाही बोलतो.
नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.